जमीन दिली नाही म्हणून एका कुटुंबाला नऊ वर्षापासून त्यांच्याच भावकीनं वाळीत टाकल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. सांगली जिल्ह्यात हा प्रकार घडलाय. मिरज तालुक्यातील बेडग गावामध्ये पुरोगामी महाराष्ट्राला काळीमा फासणारी ही लाजीरवाणी घटना घडली आहे. बेडगमध्ये सतीश बबन पाटील हे आपल्या कुटुंबासोबत शेतामध्ये राहतात. जमीन दिली नाही म्हणून गेल्या नऊ वर्षांपासून वाळीत टाकल्याचा आरोप त्यांनी केलाय. तसंच मिरज पोलीस या प्रकरणात टाळाटाळ करत असल्याचा दावा त्यांनी केलाय.
मला साधारणतः नऊ वर्षापूर्वी वाळीत टाकलेला आहे. ना मैताला ना शुभ कार्यासाठी अन्य <clears throat> कोणत्याही धर्मातील कार्यक्रमासाठी त्यांनी ना बोलवत नाहीत आणि आमच्याकडेही येत नाहीत. परवाच आमची एप्रिलमध्ये आजी वारी चुलत आजी, त्याला त्यांनी बा पूर्ण भावकीला बहिष्कृत केलं. भावकीतील कोण कोणत्याही व्यक्तीला येऊन दिलं नाही त्यांनी इथं, आणि तेही स्वतः नाहीत आणि आम्हालाही ते कुठं बोलवत नाहीत किंवा इथं येऊन देत नाहीत. म्हणजे ते कसं राजकारणामुळे त्यांच्या दबावाखाली सर्व पूर्ण गाव त्यांनी दबावाखाली ठेवलेलं आहे. मग त्यांच्या दबावा दबावाला बळी पडून आतापर्यंत त्यांनी प्रत्येकालाच दाबून ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्या विरोधात कोण आवाज जो उठवील त्याला सरळ डायरेक्ट धमकी देतात की तुम्हाला हे करून देणार नाही किंवा पोलिसाची हे करून ते अन्याय करतात. पोलीस सुद्धा त्यांना सामील असल्यासारखं आहेत.